ठिकाण केरळमधलं कोल्लम. वेळ दुपारची. सायकलवरून जाणारा एक ब्याऐंशी वर्षाचा वृद्ध. रस्ता तसा सुनसान, गर्द झाडांनी झाकोळलेला. एक भरधाव कार येते आणि या वृद्धाला उडवून निघून जाते. जखमी वृद्धाला रुग्णालयात नेलं जातं, पण दुसऱ्या दिवशी उपचारादरम्यान वृद्धाचा मृत्यू होतो. हिट अँड रनची केस दाखल होते. अचानक काही दिवसांनी ती गाडी चालवणारा एक जण ड्रायव्हर असल्याचं सांगत पोलिसांसमोर हजर होतो. पोलीस त्याला अटक करतात आणि जामिनावर त्याची सुटका होते. अगदी ओपन अँड शट केस म्हणावी अशी ही घटना. पण जे दिसलं हेच खरं आहे का? उत्तर आहे नाही. कधी कधी काहीतरी लपवण्यासाठी दुसरं काहीतरी दाखवलं जातं, त्यामुळं डोळ्यांना जे दिसतं ते तसंच नसतं. केरळमधल्या वृद्धाचा मृत्यू हा अपघातानं झाला नाही, तर तो एक योजनाबद्धरित्या केलेला खून होता. काय घडलं, का घडलं आणि कुणी घडवलं, त्यामागे काय हेतू होता, सगळं जाणून घेऊयात सविस्तर या व्हिडिओमधून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. केरळमधल्या कोल्लममध्ये राहणारे ब्याऐंशी वर्षीय सी पपाचन हे एक सेवानिवृत्त अधिकारी होते. ते कोल्लममध्ये बी एस एन एलमध्ये असिस्टंट जनरल मॅनेजर या पदावर नोकरी करायचे. जवळपास वीस वर्ष झाली होती सी पपाचन यांनी नोकरीतून निवृत्ती घेतली होती. पण तेवीस मे रोजी त्यांच्यासोबत ही दुर्घटना घडली, जी नंतर हत्या असल्याचं उघड झालं. पपाचन यांची हत्या त्या व्यक्तीनं केली जिचा खरं तर पपाचन यांच्याशी तसा काहीच संबंध नव्हता. मग त्या व्यक्तीनं पपाचन यांचा जीव का घेतला आणि पोलिसांनी हे सगळं प्रकरण उघड कसं केलं? सगळंच धक्कादायक असं आहे, जाणून घेऊयात. तेवीस मे रोजी दुपारची वेळ असताना सी पपाचन हे श्री नारायण गुरु कल्चर सेंटरच्या कॅम्पसमध्ये सायकलवरून जात होते. हा रस्ता म्हणजे गर्द आणि मोठी झाडी असलेला कमी वर्दळीचा रस्ता. याच रस्त्यावरून जाताना एक भरधाव निळी वॅगनर कार आली आणि तिनं सी पपाचन यांना मागून धडक देत उडवलं आणि ती कार निघून गेली. जवळपासच्या लोकांनी पपाचन यांना रिक्षातून रुग्णालयात दाखल केलं, मात्र उपचारादरम्यान दुसऱ्या दिवशी पपाचन यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी हिट अँड रनचा गुन्हा दाखल करत तपास सुरू केला. इकडे पपाचन यांच्यावर त्यांचं मूळ गाव पेंडालम इथं अंत्यसंस्कारही झाले. भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे चार अंतर्गत पोलिसांचा तपास सुरू होता. इंडियन एक्सप्रेसच्या वृत्तानुसार काही महिन्यांनी अनिमोन नावाचा एक व्यक्ती पोलिसांसमोर उभा राहिला, तर the news मिनिटच्या वृत्तानुसार पोलीस त्या व्यक्तीपर्यंत पोहोचले. पण ही व्यक्ती कोण आहे हे जास्त महत्त्वाचं होतं. त्यामुळं या केसचा उलगडा झाला आणि अपघाताची ही घटना हत्येची घटना म्हणून उघड झाली. तर पोलिसांसमोर आलेली ही व्यक्ती होती अनिमोन. चव्वेचाळीस वर्षांच्या या अनिमोनला पोलिसांनी हिट अँड रन प्रकरणी अटक केली आणि काही दिवसांनी त्याला जामीनही मिळाला आणि तो बाहेर पडला. खरं तर पोलिसांना अनिमोनच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीची माहिती मिळाली होती. अनिमोन हा रेकॉर्डवरील गुन्हेगार होता. त्याच्या नावावर काही गुन्हेही दाखल होते. पण या केसमध्ये दारू पिऊन गाडी चालवत होता असंच प्रथमदर्शनी दिसत असल्यानं त्याची जामिनावर सुटका झाली. इथपर्यंतही सगळं जसं दिसलं तसंच सुरू होतं.
खरी माहिती तेव्हा उघड झाली जेव्हा पपाचन यांच्या मुलीला मृत पपाचन यांच्या बँक व्यवहारात गडबड दिसली. पपाचन यांच्या मुलीला बँक स्टेटमेंटमध्ये गैरव्यवहार झाल्याचं समजलं. तिने तात्काळ पोलिसात धाव घेतली. पपाचन यांच्या मुलीनं वडिलांच्या मृत्यूबद्दल शंका व्यक्त करत बँक खात्यामध्ये आर्थिक अनियमितता झाल्याची तक्रार केली. पोलिसांनी गांभीर्य लक्षात घेतलं आणि या केसचा नव्यानं तपास सुरू केला. पोलिसांनी आधी पपाचन यांचा अपघात झालेल्या परिसरातलं सीसीटीव्ही फुटेज तपासलं. पपाचन यांचा अपघात त्यांच्या घरापासून अवघ्या शंभर मीटर अंतरावर झाला होता. इथलं सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर पोलिसांना महत्त्वाचे धागेदोरे हाती लागले. ज्या निळ्या वॅगनर गाडीनं पपाचन यांचा अपघात झाला होता ती गाडी सत्तावीस वर्षीय हाशिफ अली नावाच्या व्यक्तीची असल्याचं समोर आलं. अनिमोननं ही गाडी हाशिफकडून भाड्यानं घेतली असल्याचं पोलिसांसमोर आलं. अनिमोनवरचा पोलिसांचा संशय अधिक बळावला. यामुळे पोलिसांनी अनिमोनचे मोबाईल कॉल रेकॉर्डही तपासले. त्यामध्ये पोलिसांना धक्कादायक माहिती मिळाली. पपाचन यांच्या अपघातानंतर दोन महिन्यात पोलिसांनी पपाचन यांच्या हत्येचा उलगडा केला, ज्याची योजना गेल्या सहा महिन्यांपासून आखली जात होती. The news मिनिटच्या वृत्तानुसार पोलिसांचा अनिमोनवर संशय होता, पण या हत्येचा हेतू सिद्ध होत नव्हता. त्यामुळे पोलिसांनी पपाचन यांच्या नातेवाईकांकडे चौकशी सुरू केली. या दरम्यान पोलिसांना पपाचन यांच्या बँक खात्यातल्या व्यवहारामुळे आणखी गोंधळात टाकलं. पपाचन यांचं साऊथ इंडियन बँक आणि पंजाब नॅशनल बँक अशा दोन ठिकाणी बँक अकाउंट होतं, ज्यातून पपाचन बँकेचे व्यवहार करायचे. पपाचन यांचा हा व्यवहार बँकेतून मोठी रक्कम काढणं, कर्ज काढणं आणि पुन्हा ती रक्कम बँकेत भरणं असा सुरू होता. धक्कादायक बाब म्हणजे पपाचन यांचा मृत्यू झाल्याच्या दुसऱ्या दिवशीच पंजाब नॅशनल बँकेच्या त्यांच्या अकाउंटमधून चौदा लाख रुपये काढले गेले, जे रोख रकमेत काढले गेले. पोलिसांना नातेवाईकांकडून मिळालेल्या माहितीनुसार पपाचन यांनी मुथूट मिनी निधी लिमिटेडमधून कर्ज काढलं होतं. ही बाब धक्कादायक होती, कारण पपाचन यांना महिन्याला ऐंशी हजार रुपये इतकं निवृत्ती वेतन मिळत होतं. मग त्यांना अशा प्रकारे कर्ज काढायची वेळ का आली किंवा ते अशा प्रकारे कर्ज का काढतील हा प्रश्न होता. त्याहून धक्कादायक बाब म्हणजे त्यांच्या अकाउंटमध्ये एक कोटीची रक्कम जमा होती, जे त्यांचे स्वतःचे पैसे होते. कारण पपाचन हे पैसा जपणारे आणि खर्च न करणारे अशा स्वभावाचे होते, असं त्यांचे नातेवाईक सांगतात. पोलिसांच्या तपासात जी माहिती समोर आली त्यानुसार पपाचन यांनी मृत्यूच्या आधी स्वतःच चौदा लाख रुपये काढले होते आणि मुथूट मिनी निधी लिमिटेडमध्ये गुंतवले होते. पण ही गुंतवणूक झालीच नसल्याचं पोलिसांना समजलं. यामुळं पोलिसांसमोर या हत्येचा सूत्रधार आला. ज्या दिवशी पपाचन यांचा हा अपघात झाला होता त्या दिवशी अनिमोनच्या मोबाईलवर वारंवार एका व्यक्तीचा फोन येत होता. या व्यक्तीचे अनेक फोन या फोनवर आले होते. ती व्यक्तीच या हत्येची सूत्रधार होती. तो सूत्रधार होती एक स्त्री आणि तिला साथ देणारे आणखी चौघे जण अशा पाच जणांना पोलिसांनी अटक केली. जी स्त्री होती तिचं नाव सरिता, जी मुथूट मिनी निधी लिमिटेडची मॅनेजर होती. तर इतर चौघांमध्ये अनुप, जो सरितासोबतचा सहकारी होता, अनिमोन ज्यानं कार चालवली, हाशिफ ज्याच्या मालकीची ही कार होती आणि पाचवा तो व्यक्ती ज्यानं अपघात झाल्यावर पपाचन यांना रुग्णालयात नेलं. या सगळ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्यावर या हत्येच्या योजनेचा उलगडा झाला. पपाचन यांच्या हत्येची ही योजना तब्बल सहा महिन्यांपूर्वी आखली गेल्याचं पोलीस तपासात समोर आलं. या सगळ्या हत्येची मास्टरमाइंड होती बँक मॅनेजर सरिता. सरिता तिच्या आणखी दोन सहकाऱ्यांसोबत मुथूट मिनी निधी लिमिटेड ही बँक चालवत होती. ही खासगी बँक होती. फील्ड एक्झिक्युटिव्ह लोकांशी संपर्क साधायचे आणि बँकेत ठेवी ठेवण्यासाठी अधिक व्याजदर मिळेल असं आमिष दाखवायचे. अशाच प्रकारे या लोकांना पपाचन यांच्याशी संपर्क साधता आला. सहा महिन्यां अगोदरपर्यंत पपाचन यांचा व्यवहार हा केवळ पंजाब नॅशनल बँक आणि साऊथ इंडियन बँक या दोन बँकेत सुरू होता. पण सरिता आणि तिच्या सहकाऱ्यांनी हे सगळे पैसे अधिक व्याजदर मिळेल हे आमिष दाखवत मुथूट निधीमध्ये गुंतवायला पपाचन यांना सांगितलं. त्यानुसार पपाचन यांनी हे पैसे मुथूट निधीमध्ये भरले. पपाचन यांच्याशी मैत्री केल्यानं सरिताला त्यांच्याबाबतची बरीचशी माहिती मिळाली होती. त्यामुळे तिला हे माहिती होतं की पपाचन यांचे आणि त्यांच्या कुटुंबियांचे किंवा मुलांचे संबंध फारसे चांगले नाहीयेत. वयानुसार पपाचन यांना बऱ्याच गोष्टींचा विसरही पडत होता. याचाच फायदा उचलायचा सरिताने ठरवलं. दुरावलेलं कुटुंब पपाचन यांच्या आर्थिक व्यवहाराबाबत चौकशी करणार नाही असा सरिताचा समज होता. काही काळानंतर पपाचन यांच्या लक्षात आलं की आपल्याला या पैशाचं व्याजच मिळत नाहीये. याच दरम्यान पपाचन यांच्या मदतीसाठी आल्याचं भासवत यात अनिमोनची एंट्री झाली. आता हाच अनिमोन सरिताच्या ओळखीचा होता आणि तिनंच अनिमोनला पपाचन यांच्या संपर्कात यायला सांगितलं होतं. किंबहुना तोच पपाचन यांच्या हत्येचा एक भाग होता. पपाचन यांच्या हत्येसाठी सरितानं अनिमोनला दोन ते अडीच लाख रुपये देणार असल्याचं सांगितलं होतं. त्यानुसार अनिमोननं पपाचन यांना भेटायला बाहेर बोलावलं आणि ठरल्याप्रमाणे त्यांची हत्या केली, जी अपघात म्हणून दाखवली गेली. अशा प्रकारे सरिता आणि तिच्या सहकाऱ्यांनी पपाचन यांची पैशांसाठी हत्या केली. मिळालेल्या माहितीनुसार सरिता जी या खासगी बँकेत काम करत होती ती मूळची तिरुवनंतपुरमची आहे. तिला एक मुलगा देखील आहे आणि विशेष म्हणजे ही खासगी नोकरी करण्याआधी सरिता दहा वर्ष वकील म्हणून काम करत होती, पण नंतर ती केरळच्या कोल्लममध्ये स्थायिक झाली. पपाचन यांच्या नव्वद लाख रुपयांसाठी सरितानं पपाचन यांच्या हत्येची योजना आखली. त्यामुळं हा सगळा कट समोर आलेला आहे. पोलीस याबाबत अधिक तपास करतायत. पण हे सगळं ऐकून तुम्हाला काय वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.